नमस्कार मंडळी, आज आहे डे एट म्हणजेच हंड्रेड रेसिपीमधील आठवा दिवस. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे मस्त अशी चमचमीत भरली ढोबळी मिरची म्हणजेच भरलेली शिमला मिरची. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट या रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण मिरची कट करून घेऊया. तर इथे मी तुम्हाला दोन प्रकारची कटिंग दाखवणार आहे. एक तर ही नॉर्मली आपण अशी कापतो ती कापून घेणार आहे आणि दुसरी एक पद्धत, मागच्या बाजूने त्याचं देठ काढून पूर्णपणे ती पोकळ करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, त्यातील सर्व आतील बिया काढून घ्यायच्या आहे. पहिली पद्धत आहे त्यातील बिया आपण काढणार नाही आणि ह्या पद्धतीने जर कट केले तर यातील सर्व बिया आपल्याला काढाव्या लागतील. तर सर्व बिया आपण काढून घेतलेल्या आहेत, हे पहा मंडळी अशा पद्धतीने. तर आपण आता त्यासाठी एक मिश्रण तयार करायचं आहे. त्यासाठी इथे मी खोबरं, लसूण आणि जिरं याचं एक वाटण तयार करणार आहे. हे छानपैकी असं रवाळ वाटून घ्यायचं आहे. आता ते आपण मिश्रण एका ताटात काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये इथे मी एक मोठा चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळद आणि चार मोठे चमचे भरून शेंगदाण्याचे कूट घातलेले आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचा इंग्रेडियंट्स म्हणजे इथे मी चटणीच म्हणजे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. आता हे सर्व छानपैकी एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्णपणे त्याचा रंग चेंज झाला पाहिजे इतपत. तर मंडळी तुम्ही बघू शकता छान असं मिक्स झालेलं आहे वाटण. आता आपण ह्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, बाकीची आपण नंतर घालणार आहोत. आता हे तयार केलेलं सर्व मिश्रण आपण अशा रीतीने मिरचीमध्ये भरून घ्यायचं आहे. छान असं व्यवस्थित प्रेस करायचं आहे जेणेकरून मसाला बाहेर पडणार नाही. एक एक करून मी इथे सर्व मिरची भरून घेत आहे. उभ्या कट केलेल्या मिरचीमध्ये मसाला कमी लागतो आणि देठं काढून कट केलेल्या मिरचीमध्ये मसाला खूप जास्त लागतो. तर तुम्हाला कोणती हवी तुम्ही त्या पद्धतीने कट करून ही मिरची बनवू शकता. तर एक एक करून सर्व मिरच्या इथे भरून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. हे पहा, मस्त असं प्रेस करून भरलेलं आहे छान अशा. आता आपण हे भाजी बनवून घेऊया. भाजी करण्याकरिता इथे मी कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल गरम केलेलं आहे. त्यामध्ये फोडणीसाठी इथे मी दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घातलेली आहे आणि सर्व भरलेल्या मिरच्या आपण तेलामध्ये सोडून घ्यायच्या आहे आणि आलटीपलटी करत करत छान असं सर्व बाजूने त्या भाजून घ्यायच्या आहेत. छान असं परतल्या गेल्या की आपण ह्यामध्ये किंचित असं मीठ घालायचं आहे, कारण आपण फक्त मसाल्याला मीठ घातलेलं आहे, वरून मिरचीला मीठ नाही आहे. जर तुम्ही असं मीठ घालून केली तर खूप खमंग अशी मिरची लागते. झाकण ठेवायचं आणि मंद आचेवर तीन ते चार मिनटं परत भाजू द्यायचे आहे. सतत अलटीपलटी करत सर्व बाजूने भाजता भाजता झाकण ठेवून ठेवून भाजायचे आहेत, जेणेकरून त्या शिजल्यासुद्धा जातील. आता आपण पुन्हा एकदा झाकण ठेवून दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायचं आहे.
आता ह्या दोन ते तीन बाजूने भाजून झालेल्या आहेत. छान अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. मिक्स करून झाल्यानंतर थोडंसं अगदी चार ते पाच चमचे पाणी घालायचं आहे, जेणेकरून मिरचीला खूप छान अशी चव येते आणि छान अशी शिजलीसुद्धा जाते. जर तुम्हाला ही प्रोसेस स्किप करायची असेल तर करू शकता, फक्त तेलामध्ये सुद्धा मिरची भाजू शकता, ती तशीसुद्धा शिजली जाते. अशाने काय होईल, मि-, मिरचीला जरा रबरबीत रस्सा होईल. वरून कोथिंबीर घालायची, झाकण ठेवून पूर्ण पाणी आटेपर्यंत आपल्याला ही मिरची शिजवून घ्यायची आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता मस्त अशी मिरची शिजून तयार झालेली आहे. तर तयार आहे आपली मस्त अशी भरलेली ढोबळी मिरची किंवा शिमला मिरची.
आहे की नाही झटपट आणि सोपी रेसिपी. तर मंडळी तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, अशा छान छान आणि सोप्या सोप्या रोजच्या जेवणातील रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही जाऊन एकदा नक्कीच बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि हो, रेसिपी सिंपल आहे पण टेस्टी आहे, नक्की ट्राय करा. Thank you.